लागली. 93 गावं आणि 7 वाड्या आतापासूनच टँकरवर अवलंबून आहेत. यंदा पाऊस कमी झाल्यानं जिल्ह्यातील भूजल पातळी खालावली आहे. जलस्रोत कोरडेठाक पडलेत. त्यामुळे अनेक गावातील नागरिकांची पाण्यासाठी वणवण सुरू आहे. नाशिक शहरात उद्या पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गंगापूर धरणावरच्या पंपिंग स्टेशनचं तसंच मुकडे धरणावरच्या विजेसंदर्भात विविध कामं महावितरणकडून केली जाणार आहेत. उद्या सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत दिवसभर पाणीपुरवठा होणार नसल्याचं पालिकेनं कळवलं आहे. तर रविवारी सकाळी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. कोल्हापुरात शिंगणापूर योजनेच्या वॉलमधून मोठ्या प्रमाणात पाणी गळती होते. शहरात पाणी टंचाई जाणवत असताना या वॉलमधून लाखो लिटर पाणी वाया जाते. रस्त्यावर पाणी पसरल्यानं वाहन चालकांना वाहन चालवताना कसरत करावी लागते. महापालिका प्रशासनाला पाणी गळती दिसत नाही का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
आयसीयू हॉस्पिटल रोडवर झालेले पाणी.
इथेनॉलसाठी मक्याला मागणी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
वाढण्याची शक्यता आहे. देशात यंदा 325 लाख टन मक्याचा वापर होण्याचा अंदाज आहे. यापैकी 200 लाख टन पशुखाद्यासाठी होऊ शकतो. केंद्र सरकारनं ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मिती बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर मक्याचा इथेनॉलसाठी वापर वाढू शकतो. यंदाच्या हंगामात ब्राझीलची साखर निर्यात 28% वाढली. या महिन्यात साखरेची निर्यात 30 लाख टनापर्यंत जाऊन पोहोचली. ऑक्टोबर 2022 नंतर झालेली आतापर्यंतची सर्वाधिक निर्यात आहे. अजूनही निर्यात वाढण्याची शक्यता आहे. अमरावतीच्या दर्यापूर शेतशिवारातील हरभरा पिकांवर मर रोगाचा प्रादुर्भाव झाला. अवकाळी पाऊस आणि वातावरणातील बदलामुळे हरभरा पीक धोक्यात आले. जातीपूर भांबोरा इथल्या एका शेतकऱ्यानं आपल्या 4 एकराच्या हरभरा पिकावर ट्रॅक्टर फिरवलाय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे पुण्यातील आंबेगाव तालुक्यात भातशेतीचं मोठं नुकसान झाले. 9 आणि 10 नोव्हेंबरला झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे 956 हेक्टरवरील भात पिकाला मोठा फटका बसलाय. यामुळे भाताच्या उत्पादनात 25% घट होऊ शकते.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee 24 Taas.